मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी एक एक जो शब्द सांगत आहे तो परिपूर्ण मित्रांनो तुम्हाला रेल्वेचे TC बनवण्यासाठी मित्रांनो घेऊन जाणारा एक एक शब्द आहे, त्यामुळे व्हिडिओ बिलकुल स्किप तर करू नका. आणि जे तुम्हाला या ठिकाणी काही जरी शंका उपस्थित झाल्या असतील तर मी पुढं पुढं माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो, बिंदास मला कॉल करा. परंतु अट एवढीच आहे की अगोदर शेवटपर्यंत पहा, कारण मित्रांनो या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित ज्या वॅकन्सी आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत. रेल्वेची ही जी काय वर्ष आहे रेल्वे मेगा भरतीचं वर्ष आहे मित्रांनो. या जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत रेल्वेच्या भरत्याच भरत्या, आणि आपल्याला माहिती आहे आता मे उजडलेला आहे, आता मे महिन्यामध्ये हा व्हिडिओ मी तुम्हाला बनवत आहे, तर मेच्या अगोदर तुम्हाला माहिती नसेल 20,000 जागा रेल्वे डिपार्टमेंटमध्ये ऑलरेडी भरल्या गेलेल्या आहेत, ज्याचा पेपर मराठीमध्ये झाला होता मित्रांनो, आणि ते तुम्ही मिस केला. बऱ्याच जणांनी 90% विद्यार्थ्यांना माहिती पण नसेल की 20,000 जागा ऑलरेडी भरल्या गेल्या. तर आता सर्वांना मित्रांनो जर तुम्हाला रेल्वेत लागायचंच आहे, railway TC बनायचंच आहे, तर मित्रांनो हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण परीक्षा धडधडीत मराठीमध्ये असते मित्रांनो. कारण यापूर्वी आपल्याला हिंदी आणि इंग्लिशमध्येच फक्त परीक्षा पाहायला भेटत होत्या, त्यामुळे UP बिहारचे विद्यार्थी रेल्वेमध्ये धडाधड धडाधड लागत होते ना. आपण फक्त मित्रांनो आपल्या तलाठी भरती, पोलीस भरती, महाराष्ट्राचे सरळ सेवा एवढ्यापुरतंच मर्यादित होतो आणि आपल्याला वाटायचं रेल्वेत आपण का लागत नाही, कारण आपल्यापर्यंत माहितीच पोहोचत नाही. परंतु आत्ता मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे परिपूर्ण माहिती, शेवटचे 90 दिवस तुमच्या हातामध्ये आहेत मित्रांनो. किती? 90 दिवस. हे जर 90 दिवस व्यवस्थित प्लॅन करून जर तुम्ही वापरले मित्रांनो तर तुम्हाला TC बनवण्यापासून कुणी अडवू शकत नाही. ते कसे वापरायचे, काय करायचे, सर्व डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच जणांना वाटतं की TC फक्त पुरुष उमेदवारच भरू शकतात का काय, तसं नाही, महिला उमेदवार सुद्धा या ठिकाणी भरू शकतात, पुरुष उमेदवार सुद्धा भरू शकतात, दोन्ही पण अर्ज करू शकतात. वय किती असतं, पात्रता किती असते, काय काय लागतं, यासाठी सर्व डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप करू नका आणि आपल्या इतर बांधवांना तुम्हाला वाटतं की या पण माझ्या मित्राला, या पण नातेवाईकाला, माझ्या जिवलग या बांधवाला हा व्हिडिओ शेअर करायला पाहिजे, जेणेकरून त्याला पण नोकरी लागेल, तर नक्की त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवायचा आहे. सोबतच बरेच विद्यार्थी माहिती नसल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी या स्पर्धेत उतरत नाहीत आणि बरेच जणांना माहिती भेटते, परंतु योग्य मार्गदर्शन, योग्य पुस्तकं त्यांच्यापर्यंत पोहोचत नसतं, योग्य या ठिकाणी त्यांच्याजवळ नियोजन, योग्य मार्गदर्शन, योग्य गुरु, योग्य या ठिकाणी त्यांच्याजवळ जे साहित्य आहे, स्टडी मटेरियल, तर ते पोहोचत नसतं. आता मराठीमध्ये परीक्षा होते, पण मराठीमध्ये मित्रांनो त्या क्वालिटीचं बाजारामध्ये साहित्य उपलब्धच नाही. ठीक आहे, तुम्ही फक्त या ठिकाणी सरळ सेवेचं त्याचा कव्हर काढून जर रेल्वेचं चिपकवलं तर ते रेल्वेचं होत नसतं. त्याला रेल्वेच्या मागील 10 वर्षाचं अनालिसिस करून आपल्याला स्टडी करणं गरजेचं असतं, जेणेकरून कमी वेळामध्ये आपला टू the point study होतो. आणि त्यासाठी मी तुमच्यासाठी काय बनवलेलं आहे मित्रांनो, तर रेल्वेचं संपूर्ण माहिती या ठिकाणी मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. ओके, आपल्या 299च्या क्लासमध्ये तुम्हाला सगळं भेटणार आहे. काय काय भेटणार आहे ते अगोदर तुम्हाला सांगतो. जसं की या ठिकाणी रेल्वेचा संपूर्ण अभ्यासक्रम मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून हे 523 टॉपिक तुमच्यासाठी काढलेले आहेत. आणि हे फक्त टॉपिक तुम्हाला मी नोट्सच्या स्वरूपामध्ये देत नाही मित्रांनो, नोट्स तर देतोच देतो, या प्रत्येक टॉपिकच्या तुम्हाला नोट्स दिल्या जातात मित्रांनो. प्रत्येक या ठिकाणी MCQ प्रश्न सविस्तर स्पष्टीकरणासह या प्रत्येक टॉपिकवरती मागील 10 वर्षामध्ये जे जे मित्रांनो विचारलेलं आहे त्याच्या अनुषंगाने हे सगळं तुम्हाला मी दिलं असतो, नोटच्या स्वरूपामध्ये देत असतो. सोबतच तुम्हाला हे फक्त नोट्सच नाही तर लाईव्ह क्लासेस तुम्हाला याच्यावरती मी घेत असतो. प्रत्येक टॉपिकवरती लाईव्ह क्लासेस असतो. लाईव्ह नाही पाहू शकला तर तुम्ही ते रेकॉर्डेड पाहू शकता. एक वर्ष मित्रांनो याची VALIDITY आहे आणि फी किती आहे तर फक्त 299 रुपये आहे. एक वर्षाची फी 299 आहे. टेस्ट पण या प्रत्येक टॉपिकवरती तुमच्या घेतल्या जाणार. आणि हे जे संपूर्ण आहे, तुम्हाला वाटलं मला लाईव्ह नाही पाहता आलं, पुन्हा पुन्हा तुम्ही तुमच्या वेळेनुसार पाहू शकता. बाजारात जर गेला तर मित्रांनो साधं पुस्तक जर घ्यायचं एखादं म्हटलं तर ते पुस्तक जर आपल्याला 400-500 रुपयाला आता पडत आहे, परंतु त्यामध्ये सगळे टॉपिक आहेत का नाही याची पण मित्रांनो आपल्याला खात्री देता येत नाही. त्यामुळे हे सगळं धडधकड मी तुमच्यासमोर विथ प्रूफ हे टॉपिक आणलेले आहेत. एवढं जर तुम्ही टॉपिक केलं तर मला नाही वाटत रेल्वेमध्ये तुम्हाला जॉब मिळवण्यापासून, रेल्वेमध्ये परमनंट सरकारी नोकरी मिळवण्यापासून कुणीही तुम्हाला अडवू शकेल. हे सगळे आहे यामध्ये math, reasoning, general science, general awareness हे सगळं घटक या दिले आले. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यघटना, भूगोल, हे सगळं, अर्थव्यवस्था, हे सगळं तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे. तर हे ऑल इन वन बॅच आहे. उद्या जर सरळ सेवेच्या जरी कोणत्या जाहिराती आल्या त्यासुद्धा तुम्हाला यामध्येच कव्हर केल्या जातील. रेल्वेच्या सुद्धा या ठिकाणी कव्हर होतील मित्रांनो. लाईव्ह क्लासेस आहेत, लाईव्ह नाही पाहू शकला, रेकॉर्डेड आहेत मित्रांनो, टेस्ट आहेत, ई बुक आहे. ओके, हे सर्व तुम्हाला फक्त 299 मध्ये दिलं जात आहे. तर जे पण बांधव अजून जॉईन व्हायचे राहिले असतील तर नक्की नक्की जॉईन व्हा मित्रांनो, कारण यामध्ये तेवढी ताकद आहे. ही फी एवढी कमी एवढ्यासाठी ठेवली की असं कोणाला वाटू नये की बाबा मला जॉईन करायचं आहे, परंतु केवळ माझ्या आर्थिक परिस्थितीमुळे मी जॉईन करू शकत नाही, त्यामुळे मी ही फी फक्त मित्रांनो 299 ठेवली. अदरवाईज ही लवकरच 1999 होणार आहे. तर जे पण विद्यार्थी जॉईन व्हायचे राहिले असतील नक्की नक्की जॉईन होऊ शकता. तर काय करायचं जॉईन होण्यासाठी, तर 7248930176 या नंबरला तुम्हाला फक्त 299 फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाणार नाही. अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. संपूर्ण माहिती तुम्हाला यामध्ये दिली जाणार आहे. ही जी ऑफर आहे ती मर्यादित काळासाठीच असणार आहे, हे लक्षात ठेवा. आता यामध्ये तुम्हाला हे सांगितलं मित्रांनो, सुरुवातीचा पॉईंट मी अगोदर क्लिअर केला की 90 दिवसात काय करायचं आहे, न भरकटता 523 टॉपिक जे तुम्हाला दिलेले आहेत मित्रांनो, त्यामध्ये लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड क्लास आणि नोट्स आणि टेस्ट एवढंच करायचं आहे. याच्या पलीकडे काही करू नका, कारण जर तुम्ही जास्त फाफट पसारा कराल तर आपल्या मेंदूमध्ये ना हे राहील ना ते राहील. त्यामुळं टू the point तेच करायचं जे परीक्षेमध्ये विचारलं जातं. मग एवढं फक्त तुम्ही या 90 दिवसामध्ये करत राहायचं आहे. आता या ठिकाणी आपण बघूया मित्रांनो, आपल्याला अर्ज कधीपासून करायचे आहेत आणि कोण कोण करू शकतो, वयोमर्यादा काय असणार आहे. सर्वप्रथम आपण बघूया परीक्षा कधी होणार आहे. आपण नशिबान आहात की मित्रांनो, रेल्वेने आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये विद्यार्थ्यांसाठी जे चांगलं काम केलेलं आहे तर यावर्षी त्यांची ॲन्युअल कॅलेंडर त्यांचं जाहीर केलेलं आहे. त्यानुसार आपण या ठिकाणी बघू शकता ऑलरेडी ते काय करतायत, प्रत्येक जागा काढत आहेत. ऑलरेडी ALP टेक्निशियनच्या मित्रांनो या ठिकाणी जागा आलेल्या आहेत, 9000 जागा याच्या भरल्या गेल्या. याच्या मित्रांनो या ठिकाणी 5000 जागा भरल्या गेल्या. RPFच्या 15 तारखेपर्यंत या ठिकाणी वॅकन्सी होती, तर RPFच्या पण एक्स्ट्रा या ठिकाणी जर आपण बघितलं तर याच्या मित्रांनो 4500 जागा भरल्या गेल्या. अशा टोटल जर आपण बघितलं तर मित्रांनो या ठिकाणी जवळपास 20,000 जागा ऑलरेडी भरल्या गेलेल्या आहेत. ओके, जूनपर्यंत या ठिकाणी एप्रिल जूनपर्यंत जे येणार होते ते होऊन गेलेलं आहे. आता आपल्याला पुढचा टप्पा आपल्या महत्त्वाचा आहे. आता हे जर तुम्ही इग्नोर केलं आणि उगीच झोपेचं स्वांग घेतलं तर त्याला कुणीच काय करू शकत नाही. ओके, तुम्हाला जर आता नोकरी मिळवायची तर स्वतःला या ठिकाणी पेटून उठावं लागेल, तुम्हाला स्वतःला या ठिकाणी झोकून द्यावं लागणार आहे मित्रांनो. तर आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर जुलै सप्टेंबर, ठीक आहे, जुलै सप्टेंबर या दरम्यानमध्ये आपल्याला मी आता जे व्हिडिओ बनवलेला आहे तो अंडर ग्रॅज्युएट या विद्यार्थ्यांसाठी बनवलेला आहे. ठीक आहे, NTPC जे की मी TCचा या ठिकाणी तुम्हाला स्पेशल पद्धतीने काय केलेलं आहे याबद्दल माहिती देत आहोत. तर आता या ठिकाणी बघा, आता जे दहावीवाल्यांसाठी आहेत की त्यांच्यासाठी कोणकोणते आहेत काय आहेत, तर त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. भरपूर विद्यार्थ्यांनी याला प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे, जवळपास 1.5 लाख विद्यार्थ्यांनी तो आपला माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिलेला आहे. तर तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली, नक्की तुम्ही जाऊन पहा. दहावी झाले तर त्यांनी आवर्जून पहा मित्रांनो. ठीक आहे, दहावी झाले ज्यांचं त्यांनी आवर्जून पहा. आता आपण फक्त TC बद्दल बोलत आहोत, तर TCसाठी कोण कोण फॉर्म भरू शकतात ते बघूया. जसं की ऑफिशियली त्यांनी जे रेल्वे मित्रांनो हे कॅलेंडर जाहीर केलेलं आहे त्यानुसार निम्म्या जागा भरल्या गेल्या आहेत. निम्म्या म्हणजे कमी 20%च भरल्या गेल्या, कारण या ठिकाणी ग्रुप डीच्या लाखो जागा असतात, TCच्या पण या ठिकाणी भरपूर जागा असतात, म्हणजे NTPCच्या भरपूर जागा असतात. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर जुलै सप्टेंबरमध्ये याची मित्रांनो संपूर्ण परीक्षा होणार, जाहिरात येणार, परीक्षा होणार, ही सर्व या ठिकाणी प्रोसेस जुलै सप्टेंबरमध्ये होणार. मग आता सध्या आपल्याला ऑफिशियल माहिती कुठून भेटणार, तर त्यासाठी आलेलो आहे मित्रांनो आपण 2019च्या जाहिरातीवरती, जे की या ठिकाणी संपूर्ण आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. NTPCच्या गेल्या वेळेस 35,000 जागा या ठिकाणी टोटल आलेल्या होत्या. ओके, आपण या ठिकाणी बघू शकता वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये. ठीक आहे, NTPC graduate, NTPC under graduate. मग ज्यांचं पण आता आपण NTPC याच्याबद्दल आपण TCबद्दल पाहत आहोत, जे की या ठिकाणी त्याची पात्रता जर बघितलं तर त्याची पात्रता काय आहे ते या ठिकाणी आपण बघणार आहोत. रेल्वे अंतर्गत ही जी काय पोस्ट येते ती लेवल 2 आणि लेवल 3 अंतर्गत येते. जे दहावीवरून असतं ते लेवल 1ची असते. ठीक आहे, ग्रुप डी जी असते ती लेवल 1वरची असते, आणि जे 12वीवरून असते, ओके, 12वीवरून जे असते त्याला काय म्हटलं जातं मित्रांनो, लेवल 2 आणि लेवल 3 असं म्हटलं जातं. मग यासाठी जर आपण बघितलं तर काय पाहिजे आहे, तर यासाठी मित्रांनो 12वी तर पाहिजेच. मग वय किती पाहिजे, 18 ते 30. परंतु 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 कोरोनामुळं प्रत्येक गव्हर्नमेंटच्या ज्या एक्झाम आहेत त्यांना 3 वर्ष एक्स्ट्रा वाढवून दिले जात आहेत विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे, 3 वर्ष म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी किती वय आता आपल्याला पाहिजे मित्रांनो, तर ओपन कॅटेगरीसाठी मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी अंडर ग्रॅज्युएट पोस्टसाठी, ठीक आहे, ग्रॅज्युएटसाठी जास्त आहेत, अजून 3 वर्ष ग्रॅज्युएटवाल्यांसाठी आहेत, परंतु अंडर ग्रॅज्युएटसाठी जर आपण बघितलं तर त्यासाठी काय पाहिजे मित्रांनो, अनरिझर्व कॅटेगरीसाठी 30 + 3 म्हणजे 33 वर्ष आहे. त्यानंतर OBCसाठी जर आपण बघितलं 33 + 3 जर आपण बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला 36 वर्षापर्यंत आहे. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं SC STसाठी जर आपण बघितलं तर या ठिकाणी काय होतं मित्रांनो, 38 वर्षापर्यंत आहे. ओके, तर हे करण्यासाठी आहे, तर जे 12वीवरून देऊ इच्छित आहेत त्यांच्यासाठी. आता तुमचं वय जर जास्त असेल तर मग तुम्ही जे मी NTPCचा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो ग्रॅज्युएट लेवलचा, तर तो व्हिडिओ तुम्ही पहा, त्यामध्ये तुम्हाला अगदी 41 वर्षापर्यंत SC STसाठी आहे, जे ओपन कॅटेगरीसाठी आहेत त्यांना 36 वर्षापर्यंत आहे, आणि जे OBC कॅटेगरीत आहेत तर त्यांना 36 प्लस या ठिकाणी 3 म्हणजे 39 वर्षापर्यंत आहे. कुणासाठी, ते ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी आहे. ठीक आहे, तर ते स्वतः तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या. तर हे आपण या ठिकाणी बघू शकता एज रिलॅक्सेशन आणि एज किती आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची फी रिटर्न केली जाते मित्रांनो. जसं की जे ओपन कॅटेगरीचे आहेत तर त्यांना या ठिकाणी सुरुवातीला 500 रुपये घेतले जातात, परंतु तुम्ही परीक्षेला बसल्यानंतर तुमचे 400 रुपये रिटर्न केले जातात रेल्वेतर्फे. ओके, त्यानंतर या ठिकाणी बाकी कॅटेगरीसाठी जर आपण बघितलं आणि महिलांसाठी जर बघितलं तर या ठिकाणी 250 रुपये फी असते, परंतु तुम्ही परीक्षेला नुसता जाऊन जरी बसला तरी तुमच्या 250च्या 250 काय केले जातात, रिफंड केले जातात तुमच्या बँक अकाउंटमध्ये. त्यामुळे फीचं काय ताण घेऊ नका की इथं काय 1000 रुपये तुम्हाला फी परीक्षेला लागते का नाही, तुमची फी रिटर्न केली जाते मित्रांनो. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी त्याचा लाभ घेऊ शकता. या ठिकाणी अभ्यासक्रम काय आहे मित्रांनो, ठीक आहे, अभ्यासक्रम काय, याला काय रनिंग वगैरे काहीच नसतं, हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, याला रनिंग नाही, याला उंच उडी नाही, काहीसुद्धा नाही, लांब उडी नाही, काहीसुद्धा नाही, फक्त या ठिकाणी अभ्यासावरती या ठिकाणी परीक्षा आहे. मग या ठिकाणी जे मी तुम्हाला 523 पॉईंट देतो आपल्या 299च्या बॅचमध्ये ते सगळेच आहे मित्रांनो या ठिकाणी. ठीक आहे, तेच आहे, वेगळं काही नाही. म्हणजे या ठिकाणी काय आहे तर याचे दोन स्टेज असतात. पहिल्या स्टेजमध्ये या ठिकाणी हेच, दुसऱ्या स्टेजमध्ये पण हेच विषय असतात, पहिल्या स्टेजमध्ये पण हेच असतात. जनरल अवेअरनेसचे या ठिकाणी 40 प्रश्न तुम्हाला विचारले जातात, गणिताचे 30 प्रश्न विचारले जातात आणि रिजनिंगचे 30 प्रश्न विचारले जातात. असे 100 प्रश्न असतात, 1.5 तास वेळ असतो. हे पहिल्या स्टेजमध्ये असतं आणि यामध्ये तुम्ही क्रॅक केल्यानंतर ही दुसरी स्टेज असते मित्रांनो. ठीक आहे, ही दुसरी स्टेज असते कोणती, यामध्ये जर आपण बघितलं तर इथं काय आहे तर इथं थोडंसं या ठिकाणी फक्त वेटेज कमी जास्त केलेलं आहे. जसं की जनरल अवेअरनेसचं या ठिकाणी वेटेज वाढवलेलं आहे 50 प्रश्न, आणि या ठिकाणी जर आपण बघितलं मॅथचे 35 आणि जनरल इंटेलिजन्स आणि रिजनिंग म्हणजे बुद्धिमत्ताचे 30-35 प्रश्न, म्हणजे असे टोटल 120 प्रश्न असतात. स्टेज 1ला 100 प्रश्न आणि इथं 120 प्रश्न आणि वेळ तेवढाच आहे, 1.5 तास वेळ आहे. तर हे जे काही यामध्ये विचारलेलं आहे हे सगळे मित्रांनो या ठिकाणी आपण काय केलेलं आहे तर ह्या सिलेबसला, ओके, ह्या सिलेबसला ह्यांनी जे देताना हा जो काही तुम्हाला दिलेला आहे तर थोडासा सिलेबस दिला आहे, परंतु आपण काय केलेलं आहे हे जे काही पॉईंट्स आहेत ह्यांनी जे दिलेलं आहे बाबा मॅथमॅटिकला तुम्हाला हे पॉईंट विचारले जातील, त्यानंतर रिजनिंगला हे विचारले जातील, जनरल अवेअरनेसला हे विचारले जातील, तर हे शॉर्टमध्ये त्यांनी दिले. परंतु आपण ॲनालिसिस करून मित्रांनो तुमच्यासाठी मागील 10 वर्षाचा रिसर्च करून हे तुमच्यासाठी संपूर्ण डिटेल अभ्यासक्रम या ठिकाणी दिलेला आहे. ओके, त्यांनी मॅथ जे जे टॉपिक दिलेले आहेत मोठे मोठे तर त्यातले आपण एकदम सब पॉईंट सब पॉईंट काढून त्याच्यावरती डिटेल मित्रांनो ॲनालिसिससह संपूर्ण प्रश्नाचं पोस्टमार्टम करून तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह क्लासमध्ये शिकवत असतो. ते लाईव्ह क्लासेस तुम्ही नंतर 1 वर्षापर्यंत पाहू शकता, रेकॉर्डेड क्लासेस नंतर ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला याच्या नोट्स भेटतात, टेस्ट भेटतात. तर महाराष्ट्रामध्ये कुठेही एवढ्या कमी प्राईजमध्ये मित्रांनो हे सर्व मार्गदर्शन तुम्हाला भेटणार नाही, कारण ह्यामध्ये तुम्हाला 1999चे फक्त 299मध्ये आपण काय केलेलं आहे, ऑफर दिलेली आहे. त्यामुळे जे पण विद्यार्थी अजून जॉईन व्हायचे राहिले असतील नक्की नक्की जॉईन व्हा. रेल्वे आणि सरळ सेवा दोन्हीचा या ठिकाणी परफेक्ट आणि परफेक्ट तयारी तुमची होऊन जाईल. तर या ठिकाणी तुम्हाला सर्व मी माहिती सांगितलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, शेवटच्या आता कसं तयारी करायची, काय करायची, कोण पात्र असतात, फॉर्म कधी सुटणार आहेत, काय संपूर्ण माहिती दिलेली आहे. तरी पण तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कॉल करू शकता 7248930176 या नंबरला. आणि जर तुम्हाला वाटतं की मला ह्याची परिपूर्ण तयारी करायची आहे फक्त 299मध्ये तर नक्की नक्की जॉईन व्हा, कारण वेळ वाया घालू नका. आपण इतरत्र कुठेही मित्रांनो एवढी काय करू शकतो, सहज हे आपल्या छंदासाठी बाकीच्या घालवू शकतो, परंतु हे तुमच्या करिअरसाठी मित्रांनो जर तुम्ही एवढी इन्व्हेस्टमेंट केली तर हे तुमची अत्यंत अत्यंत म्हणजे एक एका रुपयाची तुम्हाला या ठिकाणी ते व्हॅल्यू भेटणार आहे. तर इच्छुक असाल तर नक्की जॉईन करू शकता. यामध्ये live class, recorded class, test, notes हे सर्व तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा जर माहिती समजली असेल तर डायरेक्ट 299 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट करू शकता किंवा अधिक माहितीसाठी मला व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल देखील करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला व्हॅल्युएबल वाटला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर आवर्जून आवर्जून एक लाईक नक्की करा आणि मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. रेल्वे भरतीसाठी आपण टेलिग्रामवरती माहिती देत असतो, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. मराठीतून रेल्वेचे टेलिग्राम चालू केलेलं आहे, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, त्याला पण जॉईन करा, म्हणजे वेळोवेळी अपडेट भेटत राहतील. धन्यवाद.